समोरासमोर चर्चा करा. होऊन जाऊ द्या एकदा आमने सामने. 15 वर्षातला तुमचा निष्क्रियता आणि 5 वर्षात जे काय करून दाखवलं शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी, होऊन जाऊ द्या आमने सामने. कशाला प्रत्येक वेळी रडीचा डाव खेळायचा आहे? कुठंतरी जायचं, रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू येतं. अहो, देशाची निवडणूक आहे, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. पहिल्यांदा काय सांगितलं? 2019चा बदला घ्यायचा आहे. नंतर काय सांगितलं? आता शेवटची निवडणूक आहे. म्हणजे निवडताही जर 15 वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं तर शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती. पण वस्तुस्थिती अशी, कुणाची पहिली निवडणूक असू नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असू, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का? मग ही निवडणूक मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी, देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे, याचा कधीतरी विचार झाला पाहिजे. आता येताना एक बॅनर बघितल्यानंतर तुम्हाला फार हसू आलं दत्ता भाऊ. म्हणजे कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं, तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबूराव पाटीलनी फार सुंदर काम केलं, ठिकठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उमदं काम केलं. आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोल्हे कुठे होते? कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे काही लोकांनी डोळ्यावर कातडं चोडून घेतलं विरोधाचं, त्यामुळे विधान भवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मीटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता. कोविडच्या काळामध्ये 5 लाख नागरिकांचं लसीकरण, मोफत लसीकरण करून घेणारा, 5 लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे. तब्बल 16 करोड रुपयांचा CSR हा यासाठी वापरण्यात आला. आता CSR कुठं कुठं वापरला जातो याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही, पण जो वापरला गेला तो कोविडच्या लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोरांनी वापरला. इतकंच नाही तर फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती. कोविडच्या काळात अमोल कोल्हे कुठे होते विचारणाऱ्यांनी याची जाणीवपूर्वक याचा एक गोष्ट आपल्या मनात कोरून घ्यावी. फॅबीफ्लू नावाची गोळी आली होती दादा, 16 गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी, आठवतंय का? 16 गोळ्यांचा डोस होता आणि जर 7 दिवसाचा डोस कंप्लीट करायचा तर 10,500 रुपये त्या एकूण डोसची किंमत होत होती. गोळीची किंमत 105 रुपयाच्या जवळपास होती. आणि केवळ शिरूर लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात फॅबिफ्लूची 40 रुपयांनी किंमत कमी करणारा खासदार हा शिरूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता.